आपण मुरुड जंजिरा हा किल्ला बघून आलेलो आहोत. तर आता आपण जाणार आहोत पद्मदुर्ग ब- किल्ला बघण्यासाठी. माझ्या पाठीमागे बघू शकताय तुम्ही पद्मदुर्ग किल्ला, जो कासा किल्ला म्हणून सुद्धा ओळखला जातो. Shivaji महाराजांनी काही मोजकेच किल्ले स्वतः बांधले, त्याच्यामधला हा पद्मदुर्ग किल्ला. पद्मदुर्ग किल्ला हा सोळाशे शहात्तर मध्ये बांधण्यात आला. या या किल्ल्याचा संपूर्ण इतिहास आपण या आत्ताच्या व्लॉगमध्ये बघणार आहोत, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. पद्मदुर्ग दर्शन हे तिकीट बूथ आहे. इथे पर पर्सन तीनशे रुपये आहे आणि पुढे आतमध्ये गेल्यानंतर तिकडे तिकीट वगैरे काही नाही आहे, तिकडे फ्रीमध्ये असणार आहे.
सिद्ध्यांच्या मुरुड जंजिरा किल्ल्याला आणि समुद्रातील सिद्धी वर्चस्वाला आव्हान देण्यासाठी छत्रपती Shivaji महाराजांनी जंजिऱ्याच्या उरावर बांधलेला किल्ला म्हणजे पद्मदुर्ग किल्ला. हा किल्ला कासा बेटावर बांधण्यात आला आहे, म्हणून त्याला कासा किल्ला म्हणून देखील ओळखलं जातं. मुरुड जंजिरा हा किल्ला किनारपट्टीपासून अवघ्या आठशे मीटर अंतरावर आहे, परंतु हा पद्मदुर्ग किल्ला जवळजवळ दीड किलोमीटर अंतरावर आहे. मुरुड जंजिरा किल्ला बांधतेवेळी कोणत्याच अडचणी आल्या नव्हत्या, कारण तो नव्याने बांधण्यात आला होता. एकीकडे जंजिऱ्याचे सिद्धी तोफांचा मारा करत होते, तर दुसऱ्या बाजूला असलेल्या कोरलाई किल्ल्यावरून पोर्तुगीज अडचणी निर्माण करत होते. अशा कठीण प्रसंगातून छत्रपती Shivaji महाराजांनी आपल्या जाबाज मावळ्यांसमवेत हा किल्ला बांधला. पद्मदुर्ग किल्ल्याला दोन भागात विभागला गेला आहे. एक मुख्य किल्ला आणि दुसरा म्हणजे मुख्य किल्ल्यासमोर असलेला पडकोट. पडकोट सध्या मोठ्या प्रमाणावर नामशेष होत आलेला आहे, परंतु मुख्य किल्ल्याची तटबंदी अजूनही चांगल्या स्थितीमध्ये दिसते.
मुरुड जंजिरा किल्ला आपण बघून आलेलो आहोत आणि आता आपण पोचलेलो आहोत पद्मदुर्ग किल्ला बघण्यासाठी. पद्मदुर्ग किल्ला हा कासा किल्ला म्हणून सुद्धा ओळखला जातो. छत्रपती Shivaji महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आणि त्यामधला हा छत्रपती Shivaji महाराजांनी स्वतः बांधलेला किल्ला म्हणजेच हा पद्मदुर्ग किल्ला आहे.
पद्मदुर्ग किल्ल्याचा ह्या मुख्य गेटपाशी आपण येऊन पोहोचलेलो आहोत. ज्या बोटी येतात त्या इथपर्यंत येतात. हा जो किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार आहे तिथपर्यंत त्या बोटी येतात आणि हा मुख्य प्रवेशद्वार आपल्याला लागतंय गडाचं. छत्रपती Shivaji महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या किल्ल्यावरती पाय ठेवताना आपल्याला खरंच धन्यता वाटते आहे. आतल्या काही गोष्टी भग्नावस्थेत आपल्याला निश्चित आढळतात, परंतु हा जो मुख्य गेट आहे, प्रवेशद्वार आहे, त्या अतिशय सुस्थितीमध्ये आहे. आणि इथे आपण दोन देवड्या पाहू शकताय. इथून आपण सरळ प्रवेश करतोय गडावरती.
मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर इथे डाव्या बाजूला आपल्याला इथे फलक दिसतो, ज्यामध्ये गडाची माहिती देण्यात आलेली आहे. आणि समोर आपल्याला इथे दोन तोफा दिसतायत. आणि इथे काही मोडक्या अवस्थेमध्ये सुद्धा तोफा आपल्याला बघायला भेटत आहेत. भग्नावस्थेमध्ये ढासळलेले बुरुज आहेत, तसेच इथे तोफा सुद्धा आहेत. मुख्य तटबंदीला लागून इथे एक कोठार आपल्याला दिसतंय, जे धान्य साठवणुकीसाठी किंवा दारुगोळा साठवणुकीसाठी असावं. खाऱ्या पाण्याने वेढलेल्या ह्या किल्ल्यावरती तीन पाण्याची तळं आहेत, जी गोड्या पाण्याची आहेत आणि पाणी पिण्यायोग्य आहे. शेवाळ असल्या कारणानं ते आपण पाणी पिऊ शकत नाही आहे, परंतु जर शेवाळ वगैरे कुणी साफ केलं तर त्या मोहिमेद्वारे आपल्याला पाणी पिण्यायोग्य बनवता येऊ शकतं. आणि खूप मोठे विस्तृत असे ही पाण्याचे टाका आपण पाहतो आहोत.
ज्या पाण्याच्या टाक्यांची तटबंदी अजूनही सुस्थितीमध्ये आहे आणि याचा जो कटडा आहे, जे बांधकाम आहे ते खूप मोठं आहे. आणि इकडे आतमध्ये उतरण्यासाठी सुद्धा इकडे पायऱ्या वगैरे बांधण्यात आलेल्या आहेत. आपल्याला भग्न अवस्थेमध्ये इथे काही वास्तू दिसत आहेत, जी त्या काळी विश्रामगृहे किंवा राहण्यासाठीच्या जागा असावीत अशी शक्यता आहे. थोडं पुढे आल्यानंतर इथे शिड्या आहेत ज्या आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या वरच्या भागावरती घेऊन जातं. या किल्ल्यावरती खूप सारे टेहळणी बुरुज आहेत. इथे आपण तोफा पाहू शकतोय. समोरच्या प्रदेशावरती मारा करण्यासाठी, लढा देण्यासाठी या तोफांचा वापर केला जायचा. इथून समोर दिसतोय आपल्याला मुरुड-जंजिरा किल्ला. मुरुड-जंजिरा किल्ल्यावरच्या सर्व हालचाली पाहण्यासाठी या जागेचा वापर केला जायचा. पद्मदुर्ग किल्ल्याला भक्कम अशी तटबंदी बांधण्यात आलेली आहे. मध, चुना, काथ्या यांचा योग्य वापर तटबंदी बांधकामात करण्यात आला. याच तटबंदीमध्ये अनेक कमानी बांधण्यात आलेल्या आहेत, ज्यावर पूर्वीच्या काळी त्यावर तोफा ठेवल्या जायच्या. मुरुड-जंजिरा किल्ल्याच्या संरक्षणासाठी पाचशे सत्तर तोफा होत्या. तसंच पद्मदुर्ग किल्ल्याच्या संरक्षणासाठी या किल्ल्यावर सत्तर ते ऐंशी तोफा होत्या. मात्र सध्या याच तोफा आपल्याला पडक्या अवस्थेत पाहायला मिळतात. गडाच्या मधोमध स्थित असलेली इमारत ही विशेष अधिकाऱ्यांना राहण्यासाठी बांधण्यात आलेली होती, जी सध्या पडक्या अवस्थेत आहे. छत्रपती shivajimaharaj आणि सिद्धी यांमध्ये अनेक युद्धे झाली होती. छत्रपती संभाजी महाराजांनंतर हा किल्ला सिद्ध्यांनी आपल्या ताब्यात घेतला होता आणि त्यानंतर आपल्या शैलीनुसार बांधकाम करून घेतले होते. त्यानंतर हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. सोळाशे शहात्तर साली छत्रपती shivaji महाराजांनी जंजिऱ्याची मोहीम काढली.
त्याचे नेतृत्व त्यांनी मोरोपंत पिंगळे यांना दिले. मोरोपंत पिंगळे यांच्यासोबतच किल्ल्यावरती काम करणाऱ्या रायपाटलाने हे आव्हान स्वीकारले. एका गडद अंधाऱ्या रात्री आपल्या सहकाऱ्यांसोबत मोहिमेवर निघाले. त्यांनी किल्ल्यावर चढण्यासाठी मागच्या बाजूने शिड्या लावल्या आणि मोरोपंतांच्या सैन्याची वाट पाहू लागले. पहाट होत आली, परंतु मोरोपंतांचे सहकारी आलेच नाहीत. तेव्हा हताश होऊन ते पुन्हा पद्मदुर्ग किल्ल्यावर परत आले. या धाडसाबद्दल Shivaji महाराजांनी त्यांचा सत्कार सुद्धा केला.
पद्मदुर्ग किल्ल्याची तटबंदी अजूनही सुस्थितीमध्ये आहे, परंतु समोर दिसणाऱ्या ह्या तटबंदी भग्न अवस्थेमध्ये आढळतात. त्याचे जे दगड आहेत, बांधकाम आहे ते विखुरलेलं आहे. थोडं पुढे गेल्यानंतर ह्या मोठ्या तोफा आपल्याला बघायला भेटतात. इथे तोफेच्या संरक्षणासाठी इथे ह्या गाडीला बांधून ठेवलेलं आहे आणि पुन्हा एक आपल्याला छोटी तोफ दिसते आहे. इथे आपण एक चौतरा पाहतो आहोत, त्याच्यावरती एक छोटा चौतरा आहे जो वरच्या बाजूला थोडा निमुळता झालेला आहे. ध्वज वगैरे लावण्यासाठी या जागेचा वापर केला जात असावा. आणि इकडे एक छोटा खोलीसारखा दिसणारा भाग आहे. पहारेकऱ्यांना खाण्यासाठी किंवा झोपण्यासाठी ही व्यवस्था केलेली असावी. भग्न अवस्थेमध्ये असलेल्या ह्या तटबंदीबरोबरच इथे या ज्या तोफा ठेवलेल्या आहेत त्या सुद्धा सुस्थितीमध्ये नाही आहेत. त्यांची पडझड झालेली आहे आणि त्यांची योग्य निगा राखली जात नाही आहे. महाराजांनी स्वतः बांधलेल्या किल्ल्याकडे आपल्याला लक्ष देण्याचं गरज आहे. या ज्या विखुरलेल्या तोफा आहेत, तटबंदी आहेत, या सर्व योग्य स्थितीमध्ये कशा येतील याच्याकडे आपण प्रत्येकानं बघायला हवं आणि या किल्ल्याला एकदा नक्की भेट द्या तुम्ही. समोर ज्या किल्ल्याच्या तटबंद्या दिसत आहेत त्या लाटांमुळे भग्न अवस्थेमध्ये आपल्याला दिसतात. समोर येणाऱ्या फेसाळणाऱ्या लाटा आपण पाहू शकतोय. त्यांचा प्रवाह इतका आहे की या ज्या भिंत्या आहेत त्यासुद्धा त्यांचंसुद्धा नासधूस झालेली आहे.
पाण्याचं टाकं पाहतो आहोत, ज्याचं पाणी अस्वच्छ आहे, शेवाळ वगैरे धरलेलं आहे आणि जे पिण्यायोग्य नाही आहे. समोर आपण एका मंदिरामध्ये जातो आहोत. पद्मदुर्ग किल्ल्यावरती श्री कोदेश्वरी देवीचं हे छोटं मंदिर आहे, ज्याच्या भिंतीमध्ये काही चौकटी आखून ठेवलेल्या आहेत. मूर्ती ठेवण्यासाठी वगैरे किंवा दिवे लावण्यासाठी या चौकटींचा वापर केला जात होता.
पद्मदुर्ग किल्ला म्हणजेच कासा किल्ला आपला सर्व बघून झालेला आहे, त्याची भ्रमंती आपली सर्व झालेली आहे. हा किल्ला तुम्हाला नक्कीच आवडेल. याच्यामधली जी माहिती आहे, इतिहास आहे, याचा सर्व परिसराचा परिचय आहे, तुम्हाला नक्की आवडेल. या किल्ल्यांची माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे कळेलच किंवा तुम्ही या अगोदर सुद्धा या किल्ल्यांची माहिती घेतलेली असेल, परंतु हा किल्ला इथे येऊन बघा, जेणेकरून पर्यटकांची संख्या वाढेल आणि छत्रपती Shivaji महाराजांनी बांधलेला या किल्ला, त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीबद्दल तुम्हाला त्याची माहिती भेटू शकते. तर या किल्ल्याला तुम्ही एकदा नक्की व्हिजिट द्या. धन्यवाद.